नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आहे. मंडळी, या अगोदरचा जर व्लॉग तुम्ही बघितला असेल तर होता तो आवळ्या संदर्भातला, जे की आम्ही आमच्या बागेतले काढलेले होते. आणि आवळ्याच्या बाकीच्या रेसिपीज सगळ्या ज्या आहेत त्या तुम्हाला मी लिंक्स दिलेल्या होत्या, ज्या मी अपलोड केल्या आहेत, सगळं सांगितलेलं होतं. तरीसुद्धा तुम्हाला माझ्यासमोर इथे आवळ्याने भरलेलं भांडं दिसतंय. तर हे जे आवळे आहेत ना, हे दुकानचे आवळे आहेत, विकत आणलेले आहेत. आणि त्याची जर तुम्ही साईज बघाल तर एका मुठीत मावतील एवढे ते मोठे आहेत आणि मस्त आहेत, स्वच्छ स्वच्छ एकदम बघा. तर हे जे आवळे आहेत ना, हे आवळे आणलेले आहेत माझ्या नणंदबाईंनी आणि आणलेत मुंबईवरून. आम्ही जेव्हा दिवाळीला मुंबईला गेलो होतो तर तेव्हा ठरवलं होतं की येताना आवळे आणायचे, कारण मुंबईला लवकर मिळतात आणि स्वस्त मिळतात. पण आम्हाला ते शक्य झालं नाही, मिळाले नाही. तर त्याच्यामुळे आता नणंदबाई यायच्या होत्या, तर आम्ही काय ठरवलं की त्यांना सांगावं, तर ते येताना घेऊन आलेले आहेत. आणि या आवळ्यांची परत एकदा मी आवळा कँडी बनवणार आहे. तर दुसरी ही कोणतीही रेसिपी न दाखवता आवळा कँडीचीच रेसिपी रिपीट का होते आहे, तर ही रेसिपी आहे ना ती थोडीशी वेगळी आहे. जी आवळा कँडी आपण बनवलेली आहे ती आवळे भिजत घालून साखरेच्या पाकात ठेवून बरीच प्रोसिजर करून केलेली होती. ही जी आहे ना ती instant avla candy आहे, म्हणजे मी आता लगेच करायला घेणार आणि तासाभरात आवळा कँडी तयार होणार आहे. तर ही रेसिपी जी आहे त्याचा सोर्स अर्थात सोशल मीडिया आहे. मला कुठून तरी कळली आणि ती मी आता बनवते. फक्त थोडी वेगळी असल्यामुळे मी ठरवलं की करून बघूया, म्हणजे ती आवळा कँडी अर्णवरीला आवडतेच, ही सुद्धा आवडते का बघूया. चला तर मग सुरुवात करूया आवळा कँडी बनवायला. ट्रायल आहे त्याच्यामुळे मी भरपूर नाही करणार, थोडंसंच करणार. बरं, आधी कसं लागतंय ते बघूया. आवडलं तर मग उरलेल्याचं पण टेस्ट तसलीच बनवू. मस्तच आहेत आवळे. मागे आणले ते एवढे नव्हते, याच्यापेक्षा छोटे होते. हे खूपच मोठे आहेत ना. आमच्याकडचे आहेत ना ते एवढे नाही होणार आहेत. मॅक्झिमम आवळा एवढा होता. पाणी आहे, ठेवलं. तर सगळ्यात आधी मी आवळे जे आहेत ते उकडून घेणार आहे. दरवेळी पाण्यात उकडते, तर इथे त्यांनी वाफेवर शिजवलेले होते, तर तसेच मी सुद्धा शिजवून घेते आहे. आणि त्याच्यासाठी इडली पात्रामध्ये हे मी आवळे उकडत ठेवते. साधारण 15 मिनिटानंतर, 10 ते 15 मिनिटानंतर आवळे उकडलेले आहेत आणि आता ते मी असे त्याचे काप करून घेते आहे आणि ते आपण लावणार आहोत मिक्सरला, म्हणजे याची पेस्ट बनवून घ्यायची.
एक वाटी पाणी. एक वाटी पाणी घालून साधारण 10 ते 12 आवळे आहेत, तर त्याला या पद्धतीने पाणी घालून ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सर जे आहे ते पूर्ण बारीक लावायचं आहे आणि या पद्धतीने ते आता शिजवणार आहोत आपण. त्याच्यासाठी बघा 2 वाट्या मी साखर घातलेली आहे. साधारण 2 वाट्या एवढंच ते मिश्रण होतं, आवळ्याचं जे मिश्रण आहे ते. आणि हे सगळं आता मी शिजवणार, याला बराच वेळ लागणार आहे. थोडा वेळ शिजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत साधं मीठ, थोडंसं काळं मीठ आणि लिंबाचा रस. तर हे खूप वेगळं आहे जी मी नेहमी आवळा कँडी बनवते त्यापेक्षा. तर थोडासा चटपटीतपणा असलेली ही आवळा कँडी बनणार आहे. तर हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला टेक्स्चर येण्यासाठी हे कॉर्नफ्लॉवर जी आहे ती घातलेली आहे. 1 चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये 1-2 चमचे पाणी घालून त्याची पेस्ट अशी बनवून घ्यायची आणि ती याच्यामध्ये घालायची आहे. तर या पद्धतीने कॉर्नफ्लॉवर मी घातलं आणि त्याच्यामुळे थोडासा थिकनेस येईल असं मला वाटलं होतं, पण आधीच सांगते पुढे जाऊन की मला अजून थोडीशी कॉर्नफ्लॉवर नंतर ॲड करावी लागली, कारण पातळ झालं होतं कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण. तर ते मी पुन्हा एकदा केलेलं आहे. आणि याच्यामध्ये घातलं आहे एक अर्धा चमचा तूप. आता तुपामुळे पण काय होतं, आपल्याला याची वडी बनवायची आहे ना, कँडी म्हणजे एक प्रकारची वडी आहे, तर त्याच्यासाठी ते तूप आहे, म्हणजे जवळ येण्यासाठी पाक. आणि या पद्धतीने ताटाला मी तूप लावून घेणार आणि याच्यामध्ये ते मिश्रण ओतणार आहे. तर मिश्रण ओतण्यासाठी माझ्याकडे जे ताट अवेलेबल होतं ते मी वापरले गोल. जर चौकोनी असेल तर चांगले चौकोन तुकडे मिळतात. ह्याच्या साईडचं जे आहे गोल आकारातला, तर ते थोडेसे ठोकळे जे आहेत ते चौकोनी मला मिळाले नाही. जर तुमच्याकडे चौकोनी ट्रे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये हे बनवू शकता. तर या पद्धतीने हे मिश्रण मी पसरवून घेतलं. थंड व्हायच्या अगोदर सुरीने ह्याला काप करून घेतले आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण ते तुकडे जे आहेत, कँडी जी आहे ती काढून घेणार आहोत. तर मंडळी, या पद्धतीने बनवलेली ही instant avla candy थोडीशी चटपटीत आहे, गोड नाही आहे, त्याच्यामुळे अर्णव अवनीला तेवढी आवडली नाही, कारण त्यांना जी मी नेहमी बनवते ती गोड कँडी आवडते. पण ज्या लोकांना चटपटीत आवडतं आणि पचनासाठी ज्यांना खावंसा वाटतो आवळा, त्यांना या पद्धतीने कँडी बनवून खायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने आवळा कँडी तयार आहे. वरून याला थोडीशी पिठी साखर लावणार आहे, म्हणजे त्याला खुसखुशीतपणा थोडा येईल आणि चिकटपणा कमी होईल. तर अशी आवळा कँडी तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान व्हिडिओसाठी. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त राहा.